हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण टिफिनसाठी अगदी झटपट होणारी अशी कारल्याची एक रेसिपी पाहतोय. कारल्याची भाजी तुम्ही बऱ्याच वेळा केली असेल, पण या पद्धतीने एकदा कराल तर खरंच कधीच याची चव विसरणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. यामध्ये आपण एक सिक्रेट जिन्नस घालणार आहोत ज्यामुळे कारलं अजिबातच कडू होणार नाही. बरं, हे वाफळूनसुद्धा घेणार नाही आहोत कारण की त्याचे जीवनसत्व निघून जातात. आणि अजून यात आपण लिंबू किंवा चिंचसुद्धा घालणार नाही आहोत. नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकं कारलं कसं करणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये तयार होणारी ही कारल्याची भाजी एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा. आता मी जसं व्हिडिओत दाखवले तशाप्रमाणे आपल्याला कारली कट करून घ्यायची आहेत. बिया जर त्याच्या निबार असतील तरच त्या काढायच्या, ते जर निबार नसतील तर नाही काढलात तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, इथे मी सगळीच कारली अशी छान कट करून घेतली आहेत. ज्याच्या बिया निबार वाटल्या ते काढून टाकले मधलं आणि ज्या कोवळ्या होत्या त्या तशाच ठेवल्यात. आता एका बाऊलमध्ये आपल्याला ही सगळी कारली काढून घ्यायची आहेत. खूप जास्त झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत तयार होणार. तर पाहू शकता तुम्ही, थोड्या थोड्या यांना मधला गर तसाच आहे कारण की त्या कोवळ्या होत्या त्यामुळे. आता ही कारली आपण धुवायची वगैरे अजिबात नाही आहेत. याला मीठ आणि हळद लावायचे आणि छान चोळून घ्यायचे हे असं. मीठ आणि हळद लावून आपण बाकीची तयारी करेपर्यंत फक्त ही कारली तशीच ठेवायची आहेत. खूप जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे, पाच मिनटं खूप झाले. तर आता बघा, कारली साईडला ठेवून दिलेली आहेत मी आणि पुढची तयारी दाखवते तुम्हाला. खूप कमी साहित्यात आहे म्हणून दाखवते आहे खरं तर पुढची तयारी काय आहे. तर आता इथे मी एक कांदा घेतला आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बऱ्याचदा कांद्याला काजळी असते त्यामुळे शक्यतो कांदा धुवून घ्या. त्याचा मधला भाग जो असतो समोरचा तो काढून घ्यायचा आहे आणि कांदा छान पातळ उभा कट करायचा आहे. जसं तुम्हाला व्हिडिओत दाखवला आहे मी अगदी तसाच छान पातळ उभा कांदा कट करायचा. त्यानंतर मधून त्याला फक्त एक कट द्यायचा आहे, म्हणजे आपण कांदा चौकोनीसुद्धा नाही कापला आहे आणि उभासुद्धा नाही. तुमच्या ही गोष्ट लक्षात यावी नेमका कांदा कसा कापलेला आहे त्यासाठी मी अर्धा कांदा तुम्हाला कापून दाखवला आहे. अशा पद्धतीने आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे संपूर्ण. तर आता कांदा कट करून झालेला आहे माझा.
आणि ह्याला जवळपास दोन तीन मिनटं झालेले आहेत. आता हे छान चोळून घेते आणि नळाखाली फक्त धुवून घेते. त्याच्या व्यतिरिक्त काहीही करायची गरज नाही आहे. संपूर्ण कडवटपणा इथेच निघून जातो. आता बघा, कढईमध्ये तेल तापत ठेवले. तेलामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की मग जिरं टाकायचे. जिरंसुद्धा छान फुलू द्यायचं. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तेलावरती छान परतून द्यायचं. त्यानंतरच आपल्याला यामध्ये जो कट केलेला कांदा होता तो घालायचा आहे. आता मी एवढ्या कांद्यांसाठी एवढ्या कारल्यांसाठी एकच कांदा कट केलेला आहे. हा आपण तेलावरती छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घेऊया. लक्षात घ्या, कांदा खूप जास्त करपवायचा नाही आहे. छान असा तळला गेला की यामध्ये लगेचच टोमॅटो ॲड करायचा आहे आणि थोडीशी अद्रक लसणाची पेस्टसुद्धा घातली आहे मी. जर तुम्हाला अद्रक लसूण पेस्ट घालायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही लसूण ठेचून घातलात तेलात तरीसुद्धा चालेल. टोमॅटो मी अर्धाच घेतला इथे, कारण की आपण एक जिन्नस घालणार आहोत यामध्ये अजून, त्यासाठी. तर आता हे टोमॅटो मऊ होईपर्यंत छान परतून घेऊया आणि मग सुके मसाले ॲड करायचे. सगळ्यात आधी मी हळद घातली आहे, त्यानंतर लाल तिखट, गरम मसाला आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर घालायची आहे. आणि हे सगळे जिन्नस एकजीव करून घेऊया. लक्षात घ्या, मसाले तुम्ही तुमच्या अंदाजे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे कारली घालून घ्यायची आहेत आपल्याला. कारली घालताना घट्ट पिळून घ्या, पाणी घालू नका त्यातलं. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. कारली आत्ताच बघा किती वेगळी आणि छान दिसतात आहे ना. यात जो सिक्रेट जिन्नस घालायचा आहे तो घातला की ह्याची चव खूप बदलून जाणार आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. कारल्याला आपण आधी मीठ लावून ठेवलं होतं, धुतल्यामुळे ते निघून जातं पण थोडंफार शिल्लक राहतं, त्यामुळे मीठ अंदाज घेऊनच घाला. आता हे मिक्स करून घेतले, याला झाकण ठेवूया आणि कारली शिजून देऊया. एक दोन ते तीन मिनटात कारला आरामात शिजलं जातं, कारण की पातळ कट केलेलं आहे आपण. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे पूर्णपणे, पण घाला, खरंच खूप छान होते भाजी. आणि अर्धा चमचा आपलं लोणचं असतं त्याचा कोळ घालायचा आहे आपल्याला. आणि त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. आता हे संपूर्ण एकजीव करून घ्या.
लक्षात घ्या, शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे खरंच भाजीची चव कितीतरी पटीने वाढते, त्यामुळे नक्कीच शेंगदाण्याचा कूट घाला. पुन्हा एक मिनिटभर फक्त झाकण ठेवायचे आणि कारलं शिजलेलं आहे. कारलं तीन ते चार मिनिटात अगदी आरामात शिजलं जातं. आणि एक गोष्ट, झाकण ठेवताना पूर्ण झाकण ठेवू नका. आता ह्या झाकणाला छोटंसं होल असतं. कारलं शिजवताना कधीही संपूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर कारलं कडू होऊ शकतं. तर अशा काही छोट्या छोट्या टिप्ससुद्धा मी आपल्या व्हिडिओत देत असते. आता बघा, तीळ घालून घेतलेले आहेत आणि ही भाजी संपूर्ण आपली झालेली आहे. तीळ घातल्यावर जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे, फक्त हलवून घेऊया आणि भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलाच आहे तर प्लीज नक्कीच एक लाईक करा आवडला असेल तर, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला, उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की हक्काने करा. Thank you so much. Bye.